नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 15वा पाठ संदेशवहन व प्रसार माध्यमेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, प्रसार माध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर, आकाशवाणी, वृत्तपत्र इत्यादी प्रसार माध्यमे खेड्यापाड्यांतही सहज उपलब्ध होत असल्यामुळे शिक्षणाचा व माहितीचा दूरवर प्रसार होतो. दूरदर्शन व आकाशवाणीवरून प्रक्षेपित होणारे विविध कार्यक्रम आणि वृत्तपत्रांतील विविध बातम्या यांद्वारे भौगोलिक, आर्थिक, शेती, उद्योग, व्यापार, राजकीय, क्रीडा, कला, साहित्य, पर्यावरण, पर्यटन इत्यादी प्रकारांची माहिती मिळते. यामुळे अभ्यासक्रमातील विविध घटकांचा सखोल अभ्यास करता येतो. 2. दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी पत्र, तार इत्यादी साधनांचा वापर केला जात असे. 3. संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर, संगणकामुळे परिसर अभ्यास पुस्तकात दिलेले विविध उपक्रम करण्यासाठी उपयुक्त माहिती मिळाली. संगणकामुळे महत्त्वाची माहिती साठवून ठेवता आली. संगणकामुळे परिवलन, परिभ्रमण, नकाशांचे विविध प्रकार, तारे, ग्रह, उपग्रह, भारताचे प्राकृतिक रचना, भारतातील घरांचे प्रकार, भारतातील विविध राज्यांतील संस्कृती इत्यादी बाबींचा सखोल अभ्यास करता आला. संगणकामुळे शैक्षणिक प्रगती झाली. प्रश्न 4. एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. भारतात आधुनिक पद्धतीने संदेशवहन करण्यासाठी मुख्यतः कशाचा वापर केला जातो? उत्तर, भारतात आधुनिक पद्धतीने संदेशवहन करण्यासाठी मुख्यतः कृत्रिम उपग्रहांचा वापर केला जातो. 2. माहितीचा उपयोग कशासाठी होतो? उत्तर, माहितीचा उपयोग ज्ञान निर्मितीसाठी होतो. 3. आधुनिक पद्धतीने संदेशवहन केल्यामुळे कशाची बचत होते? उत्तर, आधुनिक पद्धतीने संदेशवहन केल्यामुळे वेळेची व श्रमाची बचत होते. 4. संदेशवहन म्हणजे काय? उत्तर, माहितीची देवाणघेवाण करणे म्हणजे संदेशवहन होय.